नमस्कार शिक्षक मित्रांनो. मित्रांनो, आजच्या सत्रामध्ये आपण एक नवीन माहिती घेणार आहोत. ती एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे, जी माहिती आपल्याला काल दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. एका परिपत्रक काढून त्यामार्फत ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि ही माहिती मी तुम्हा सर्वांपर्यंत माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, कालच्या या पत्राचा विषय होता राज्यातील पहिली ते बारावीच्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य यांना शासनाच्या विविध योजना, धोरणे, परिपत्रके, प्रशिक्षणे, स्पर्धा, सर्वेक्षण व इतर अनुषंगिक माहिती तात्काळ उपलब्ध होण्याबाबत तयार करण्यात आलेल्या टेलिग्राम चॅनेलला जॉईन होण्याबाबत. शिक्षक मित्रांनो, शासनाने एक टेलिग्राम लिंक किंवा टेलिग्राम चॅनेल तयार केलेले आहे आणि त्या चॅनेलचा उद्देश आहे राज्यातील सर्व पहिली ते बारावीच्या शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य आणि स यामध्ये सर्व व्यवस्थापनाच्या शाळा आल्या, सर्व माध्यमांच्या शाळा आल्या, यांना शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना, त्यांची धोरणे, परिपत्रके, प्रशिक्षणे, सर स्पर्धा, सर्वेक्षण व इतर अनुषंगिक माहिती तात्काळ उपलब्ध होण्याकरिता हा telegram group तयार केलेला आहे आणि आपल्याला या टेलिग्राम चॅनेलला जॉईन होण्याकरता एक परिपत्रक काल प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आपणास विदित आहेच की शालेय शिक्षण विभागामार्फत राज्यातील सर्व व्यवस्थ व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या इयत्ता पहिली ते बारावीच्या शाळांसाठी शिक्षकांसाठी विविध योजना, याचसोबत शिक्षकांसाठी विविध प्रशिक्षणाचे आयोजन, विविध राष्ट्रीय राज्यस्तरीय शैक्षणिक सर्वेक्षक सर्वेक्षणे, उदाहरणार्थ राष्ट्रीय संपादनुक सर्वेक्षण, राज्यस्तरीय संपादनुक सर्वेक्षण इत्यादी विविध शैक्षणिक योजना, विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय राज्यस्तरावरून आयोजित करण्यात येणाऱ्या विविध स्पर्धा, विविध ऑनलाईन उपक्रम, विविध उपक्रमांच्या अनुषंगाने मार्गदर्शनपर सत्रांचे आयोजन, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण योजना यांचे आयोजन, त्यानंतर रा आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्यस्तरावरील विविध स्पर्धा, उपक्रम, विविध शैक्षणिक उपक्रम यां व त्यांची वेळापत्रके इत्यादी अशा अनेक अनुषंगिक बाबीसाठी राज्यस्तरावरून विभाग स्तरावर, जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर पत्रव्यवहार केला जातो आणि राज्यस्तरावर दिल्या जाणाऱ्या सूचनांच्या अनुषंगाने उपरोक्त बाबींची माहिती शाळा स्तरावर व शिक्षका शिक्षकांपर्यंत काही वेळेस तात्काळ उपलब्ध होतच नाही असे आहे, असे दिसून येते.
आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये राज्यस्तरावरील अशा स्वरूपाची माहिती, शैक्षणिक माहिती, पत्रव्यवहार तसेच शिक्षकांच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांना प्रसिद्धी प्रसिद्धी देण्याच्या दृष्टीने घेण्यात येणारा घेणारे जे काही उपक्रम आहेत याची माहिती राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षकांना एकाच वेळी व तात्काळ उपलब्ध व्हावी या दृष्टीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत टेलिग्राम चॅनेल सुरू करण्यात येत आहे. आणि सोबतच्या लिंकवर क्लिक करून अथवा क्यू आर कोड स्कॅन करून राज्यातील पहिली ते बारावीचे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य सदरच्या टेलिग्राम लिंक चॅनेलमध्ये सहभागी होऊ शकतात. तरी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शिक्षकांना याबाबत अवगत करावे, माहिती द्यावी, जेणेकरून राज्यातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक मुख्याध्यापक प्राचार्य यांच्यापर्यंत शालेय शिक्षण विभागाचे उपक्रम आणि माहिती उपलब्ध होण्यास मदत होईल. टेलिग्राम चॅनेल लिंक ही या ठिकाणी दिलेली आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणारच आहे. याचसोबत परिषदेच्या इतर समाज माध्यमांना देखील सर्व शिक्षकांनी जॉईन व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. फेसबुकची लिंक आहे, ट्विटर आहे, यूट्यूब आहे. वरीलप्रमाणे फेसबुक, ट्विटर व यूट्यूबच्या यूट्यूबच्या लिंक टेलिग्रामवर क्लिक करून सर्व शिक्षकांना सदर समाज माध्यमांना जॉईन होण्याबाबत अवगत करण्यात यावे अशा आशयाचं पत्र काल दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर ही माहिती सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने हा आजचा व्हिडिओ प्रसारित करीत आहोत मित्रांनो. तरी आपणास माहीत असलेल्या सर्व शिक्षकांना, मित्रांना ही माहिती द्यावी, हा व्हिडिओ शेअर करावा अशी विनंती करतो आणि आजचा हा भाग या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत. भेटूया पुढच्या सत्रामध्ये.